राम राम मित्रांनो, जय श्रीराम. तुम्ही म्हणत असताना की हे काय चालू आहे? आपल्या मावस लग्नाची तयारी चालू आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, लग्नामध्ये जेवणाच्या आयटम मध्ये गोड is most important. आणि आडी हा बच्चा पार्टीचा डायरेक्ट बँड वाजवणं झालं होता. म्हटलं चाललं मित्र आहे हो. तिच्यामध्ये दोन जण तू ना आम्हाला ब्लॉग मध्ये काही घेतलंच नाही. म्हटलं चालेल, हात देऊन द्या म्हटलं. मग काय त्याने बी हात देऊन टाकला डायरेक्ट. मग तिच्यामध्ये लक्ष गेलं आपल्या गव्हाकडे. म्हटलं गव्हाला आज पाणी की नाही दिलं की नाही, पण गव्हाला पाणी सोडलं होतं दुसऱ्या यानं. आणि हे सगळे बच्चा गँग पार्टी बसेल होती आणि लोक काम करत होते, नाही बसेल होते आणि मोबाईल चिवड होते. म्हटलं का रे भाऊ, काम करता नाही आहे म्हणे, जाऊ द्या ते काका काम करताय आणि करू द्या द्यायले. म्हटलं वा अरे मित्र आहे हो, तुम्ही तर चांगलाच माणसाचा जीव घेताय. पण काय बी म्हणा, एक गोष्ट तर नक्की आहे, आपल्या काकाच्या हातचा दरावा म्हणजे दरावा लागतो डायरेक्ट. मग काय मी बी एक फ्रंट साईडने एक सिनेमॅटिक शॉट घेऊन टाकला. संख्या म्हटलं संख्या हात दे रे, संख्याने बी हात दिला नाही. बाकीची गँग इकडे बसेल होती. म्हटलं वा अरे वा, चालले म्हटलं मित्र आहे हो तुम्ही. मग हे म्हणत चला आपल्याला दरावा उतरवा. म्हटलं चालेल उतरवा म्हटलं. मग हे ना दरावा गिरावा उतरवला आणि हा त्या पुष्पाचा सीन आणि कुराडी न घेता डायरेक्ट डायरेक्ट सराटा घेऊन सण उभा होता. मग काय सांगू तुम्हाला, डायरेक्ट दरबा उतरवायला खाली लावला आणि तीनशे सातशे स्पीड नाही दरबा आलो याच्यावर मला डायरेक्ट तरस येऊन गेला. म्हटलं चला जाऊ दे, आपण बी थोडंसं काम करून घेऊ. मग मी ना बी घेऊन टाकला डायरेक्ट दराबा आलो. मग काय थोडासा दराबा वगैरे आलोयला, मग हात दुखून गेले. म्हटलं चला जाऊ दे, आणि रात बी होऊन जायला होती. म्हटलं चला बाबा, म्हटलं चालू द्या तुमचं तुमचं काम. आणि मी सहजासहजी जरा काम करतच नाही पहिला मुद्दा, आणि केलं तर गैरा मोठं सौभाग्याची गोष्ट राहते. आपला दराबा तयार केला डायरेक्ट आणि म्हटलं चला आता घरात झाकून ठेवू डायरेक्ट त्याला. आम्ही कामाला लागलो होते तीन वाजायचे आणि वाजून झालो तर एक सात. तुम्ही विचारून समजू शकता की आमचं काम कितलं पटला शिंत. आणि या सगळ्या लोकांपेक्षा सगळ्यात जास्त काम महेश पटलाय, कारण की मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. तुम्हाला तर माहिती आहे ब्लॉगर लोक म्हणजे कितले मेहनती लोक असतात. मग चला आजच्या करता एवढं, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लोक. चला मित्र.